या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सीपीआर रुग्णालयातील वैद्यकीय बिलातील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी काल शिवसेनेकडून स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं. यावेळी विविध आरोप करण्यात आले. लाल वहीत मिळालेल्या पैसे कोणाला दिले याचा तपशील समोर आल्यानंतर गोंधळ उडाला असताना डॉक्टर वाडीकर यांनी संबंधित कर्मचाऱ्याची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले.
छत्रपती प्रमिला राजे कोल्हापूर हा सरकारी दवाखाना सर्वसामान्य आणि गोरगरिबांचा एक आधारवड अनेक वर्षापासून स्थापन झाला तो एका वेगळ्या उद्देशाने की कोल्हापूर जिल्ह्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या आसपासतील लोकांना न्याय मिळावा म्हणून, तिथं आरोग्य सेवा मिळावी म्हणून कोट्यावधी रुपये शासन त्यावर खर्च करतं. पण हे पैसे जातात कुठं, कोण खातं पैसे, कुठली भ्रष्टाचार कीड लागली, हे आजपर्यंत नुसती चर्चा सुरू होती. सिव्हिल सर्जनपासून डीनपासून ते खालच्या कर्मचाऱ्यापर्यंत अनेक वेळा नुसत्या चर्चा झाल्या की इथं पैसा मुरतो, इथं भ्रष्टाचार कीड लागलेली आहे, अशा पद्धतीने टक्केवारी खातात. वैद्यकीय बिलं जी सरकारी कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांची वैद्यकीय बिलं आणि अनेक लोकांची वैद्यकीय बिलं ससेहोलपट करतात, लोकांना त्रास देतात. चंदगडपासून गगनबावड्यापर्यंत, शिरोळपासून गगनबावड्यापर्यंत या लोकांनी फेऱ्या मारायच्या आणि त्रास दिल्यानंतर त्यांना सांगायचं की 10% 15% पैसे द्या, मग तुमचं वैद्यकीय बिल आम्ही तुम्हाला पास करून देतो म्हणून. आणि त्याचा भांडाफोड आज आम्ही केला. तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने भांडाफोड केला आणि दाखवून दिलं की कशा पद्धतीने इथं नोंदणी केल्या जातात, रोज किती वैद्यकीय बिलं पास केली जातात, की किती पैसे जमा केले जातात, किती टक्केवारी घेतली जाते आणि कुणाला कोण मॅडम कोण सर एवढे पैसे दिले, 60,000 दिले, 30,000 दिले, लाख रुपये दिले आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांसुद्धा पैसे दिले नोंदी आहेत. ह्या नोंदी म्हणजे या डॉनमधल्या पिक्चरमधील एक लाल डायरी आहे. त्या लाल डायरीमध्ये कुणाही नाव आहेत, कोण आहेत ही लोकं की यांच्यामुळं इथं भ्रष्टाचार कीड लागलेली आहे, ही साखळी तयार झाली आहे, ही साखळी मोडली पाहिजे, यांच्या फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अशा वतीने आज आम्ही तुमच्याकडे मागणी करत आहोत. आणि एकदाच पालकमंत्री साहेब आबिटकर साहेब तुम्ही लक्ष घाला, मुश्रीफ साहेब तुम्ही इथं लक्ष घाला आणि भ्रष्टाचार कीड जी लागलेली आहे इथं, ती लोकांना त्रास देणारी कीड आहे, इथं लोकांना लुटणारी कीड आहे, ती मुळापासून नष्ट करा अशी आज आम्ही तुम्हाला विनंती करत आहे. आणि फौजदारी गुन्हे दाखल झालेच पाहिजेत आणि ह्यांचा भ्रष्टाचार उघडा करण्याचं काम आम्ही केलंय, याचा शेवट तुम्ही प्रशासन म्हणून शासन म्हणून तुम्ही करावी अशी आम्ही तुम्हाला विनंती.
शिवसेनेने केलेल्या स्टिंग ऑपरेशननंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांनी तातडीने भूमिका घेतली आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून जोरदार दबाव आल्यानंतर डॉक्टर वाडीकर यांनी ही वही तातडीने लिफाफ्यात बंद करून त्यावर अधिकाऱ्यांच्या सह्या घेऊन ती पुरावा म्हणून सादर करण्याचे मान्य केले. डॉक्टर वाडीकर यांनी सांगितले की
सीपीआर रुग्णालयातील वैद्यकीय बिलातील भ्रष्टाचाराचा शिवसेनेनं स्टिंग ऑपरेशन थोडक्यात केलं असं काल झालेलं आहे. आता इथून पुढची तुमची या पूर्ण ह्याच्यामध्ये काय प्रोसिजर असणार आहे, कशा पद्धतीनं कारवाई होणार आहे या सर्व प्रकरणावरती?
सर्वप्रथम मी संजय पवार सरांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी काही आमच्या होणाऱ्या चुका निदर्शनास आणून दिल्या आणि आम्ही काय म्हणजे ज्या गोष्टी काही चुकल्या असतील त्या कव्हर करून चांगल्या गोष्टी कशा करता येईल, पारदर्शक लोकांना सेवा कशी देता येईल किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या त्या ऐकीव असतात, त्यातल्या खऱ्या ज्या फॅक्ट आहेत त्यासाठी आपण एक कमिटी स्थापन केलेली आहे. आणि ज्या व्यक्तीवरती ॲलिगेशन होतं तो ॲक्च्युली आमच्याकडं शिपाई होता. कालच आम्ही त्यांची बदली केलेली आहे की ह्या स्तरावरून, कारण कसं आहे, एखादा जर त्याच्यावर दोषारोप जरी झाला असेल, सिद्ध जरी झालं नसेल तरी पण आपण ॲक्शन पार्ट म्हणून आपण त्यांना त्यांची बदली केली आहे इथून या कार्यालयातून. आणि मी आल्यापासून मला येऊन जवळपास आता 3 महिने झालेले आहेत. मी आल्या आल्या मला थोड्याशा तक्रारी आल्या होत्या, त्यामुळे मी त्यांना थोडंसं बाजूला केलं होतं. आणि आज हे नियमानुसार सेक्शन असतं, म्हणजे डेस्क आपल्याकडं CO, AO आणि क्लार्क असतात. तर क्लार्क आमच्याकडं हसूलकर म्हणून आहेत, त्यांच्याकडं हा MR सेक्शनचा चार्ज दिलेला आहे. माझं असं वैयक्तिक मत आहे की ह्या दोघांच्या कर्मचाऱ्यामध्ये वाद होऊन असे ही माहिती त्यांनी काहीतरी चुकीची दिलेली आहे. पण ते आता आपण जी कमिटी स्थापन केली 4 लोकांची, त्यातून हे निष्पन्न होईल. आमचा प्रश्न एवढाच आहे की कोणत्या फायली खऱ्याच पेंडिंग ठेवल्या का, आणि त्या जुन्या काळातल्या फायली आहेत त्या आम्ही तशाच ठेवल्या होत्या. मी आल्यानंतर माझ्या काळातल्या ज्या काय फायली आहेत, जवळपास माझ्या काळामध्ये 500 फाईल आल्या होत्या, त्यातल्या 350 फाईल आपण काढलेल्या आहेत 3 महिन्यामध्ये. काही ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी आपण कळवलेल्या आहेत आणि एक 50 एक फायली आपल्या पाईपलाईनमध्ये आहेत, म्हणजे सँक्शनच्या याच्यावर आहेत. आपल्याकडं जवळपास 21 संस्था असतात, त्यापैकी 6 हे उपजिल्हा रुग्णालय आहेत आणि 15 हे ग्रामीण रुग्णालय आहेत. त्या ठिकाणी सगळं मॉनिटरिंग आपण इथून करतो. आपल्याकडं नवीन नवीन ॲक्टिव्हिटी मॅडमनी सांगितलं त्यानुसार आता आपण प्रत्येक ठिकाणी डायलिसिस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातलं IGM आहे, सेवा आहे, गारगोटी आहे. तर खूप डायलिसिस हे म्हणजे फार आधीच्या काळात तर जुन्या मोठमोठ्या शहरात व्हायचं, ती फॅसिलिटी पण आता आपण ॲक्टिवेट केलेली आहे. CT MRIचा आपण प्रपोजल केलेला आहे. आपलं आता थोड्याच दिवसामध्ये CT MRI सेवाला पण येणार आहे. IGMला पण आपण CT देतो आहे, गारगोटीला पण आपण CT MRI करतो आहे, हॉस्पिटलला अपग्रेडेशन करतो आहे. चंदगडसारख्या ठिकाणी आपण आता 2 कोटी दिलेत की बाबा ते काम वाढावं, त्यामध्ये मंत्री महोदयांची खूप मदत आहे आपल्याला. आणि आपण जे सांगितलं, काही सूचना सांगितल्या, मंत्री महोदय लगेच आपल्याला त्याच्यामध्ये रिस्पॉन्स देतात. फंड वगैरे DPCमधून मिळालेले आहेत प्रत्येक ठिकाणी. कालचंच आपण जर इपिडेमिक बघितलं तर जवळपास 407 रुग्णांना विषबाधा झाली होती, तर ती आपण जवळपास 2 दिवसामध्ये टोटल कंट्रोल केलं. हे एक आपलं चांगल्या कामाचं हे आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्या गोष्टी झाल्यात त्याची सविस्तर चौकशी करण्यात येईल, जे दोषी असतील त्यांच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल आणि पारदर्शक प्रकारे काम करून लोकांना न्याय देण्यात येईल. ज्यांच्या काही फाईल पेंडिंग असतील त्या तात्पुरत त्वरित काढण्याचा आमचा विचार आहे आणि जे काही नियम आहेत त्याच गोष्टी होतील.
आता कमिटी स्थापन केली, ती कमिटी किती दिवसामध्ये हा प्रस्ताव सादर करेल आणि कारवाई सुरू करेल?
नाही, आपण कमिटी स्थापन करून कमिटीला सांगितलं की त्यांनी 3 दिवसात आपल्याला प्रस्ताव सादर करावा आणि मी पवार सरांनाही सांगितलेलं की मी तुम्हाला कमिटीचा अहवाल सादर करतो आणि वरिष्ठांना मी माझ्या कमिटीचा अहवाल देणार आहे.
शिवसेनेच्या या स्टिंग ऑपरेशनमुळे घटनेनंतर रुग्णालय प्रशासनातही एकच खळबळ उडाली असून पुढील काही दिवसात प्रकरणात मोठे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.